कोतोली फाटा ते वाघवेपैकी मानेवाडी फाट्यापर्यंतचा रस्ता पावसानं उखडलाय. मात्र ठेकेदार कंपनीकडून रस्त्याचं काम करायला वेळ काढूपणा आणि टाळाटाळ होतीये. त्याचा फटका फाट्यावरून मुख्य रस्त्यावर येणाऱ्या प्रवाशांना बसतोय. त्यामुळं कराराप्रमाणे काम न करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी वाहनधारकांमधून होतीये. Panhala तालुक्यातील कोतोली फाटा ते नांदगाव या मुख्य रस्त्याच्या कामासाठी सुमारे 300 कोटी रुपये मंजूर झाले असून रस्त्याचं काम सुरू आहे. याच मार्गावर वाघवेपैकी मानेवाडी हे गाव आहे. या गावाशेजारी 12 वाड्या आहेत. त्यापैकी मानेवाडीमधून 4 वाड्यांना जावं लागतं. सध्या या मुख्य रस्त्याचं काम सोनाई इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून सुरू आहे. या मार्गावर मुख्य रस्त्यापासून जी गावं आत आहेत त्या गावांना मुख्य रस्त्यापासून जोडणारा 100 मीटरचा रस्ता कंपनीनं सिमेंट कॉन्क्रीटचा करून देणं बंधनकारक आहे. पण मानेवाडी या ठिकाणच्या रस्त्याच्या कामात कंपनीकडून दिरंगाई होतीये. पावसाचे दिवस असल्यानं वाहन चालकांना या मार्गावरून मुख्य रस्त्यावर येण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये. खड्डे आणि चिखल यातून मार्ग काढताना वाहनधारकांचे मोठे हाल होत आहेत. मात्र संबंधित ठेकेदारानं या कामासाठी टाळाटाळ केली आहे. दुसरीकडे ग्रामपंचायत प्रशासनही दुर्लक्ष करत असल्यानं संबंधित कंपनीच्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी मानेवाडी आणि परिसरातील वाहनधारकांकडून होतीये.